जुन्नर तालुक्यातील निरगुडे रामवाडी येथे श्रीरामजन्मोत्सव सोहळा मोठ्या भक्तिभावानं संपन्न झाला. हरिभक्त परायण विक्रम महाराज थोरवे कर्जत यांच्या कीर्तनानं श्रीराम जन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. रामवाडी येथून शहरात नोकरीसाठी गेलेल्या ग्रामस्थांचा यावेळी सेवानिवृत्ती कर्मचारी सेवापूर्ती सत्कार समारंभ कार्यक्रमाचं नियोजन यावेळी करण्यात आलं. श्रीराम मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीवर आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली. या कार्यक्रमासाठी पंचक्रोशीतील अनेक भाविक भक्त तर निरगुडे रामवाडी येथील ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. जन्मोत्सव झाल्यानंतर उपस्थित भाविकांना महाप्रसाद देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, निरगुडे रामवाडी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.